नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मंजिरी रायाच्या दुकानात साडी घेण्यासाठी आलेली असते. तर आता राया मात्र मंजिरीला बघून घाबरूनच जातो. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, पापाजी मुझे एक साडी लेनी है, दिखाओ ना पापाजी. तेव्हा आता राया म्हणतो, काय मी मी साडी दाखवू? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो हे दुकान तुमचंच आहे ना पापाजी, मग दाखवा दाखवा, बघू बघू, ती काठपदरवाली दाखवा बरं, हिरव्या रंगाची. असे आता खूप रंग मंजिरी ती सांगू लागते. तेव्हा रायाला मात्र मंजिरीचा खूपच राग येतो. राया मंजिरीच्या नकळत तिच्या अंगावरती असा हात उघडत असतो मारण्यासाठी, कारण त्याला तिचा खूप राग येतो. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो पापाजी एवढा हळूहळू दाखवा ना पटवट, मला साडी घ्यायची. तेव्हा राया म्हणतो, तुम्हाला एकच साडी घ्यायची ना, मग एवढ्या साड्या कशासाठी बघताय तुम्ही? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, अहो एक साडी जरी घ्यायची असली ना तरी त्या साडीचा रंग, पोत, त्यावरचे डिझाईन, काठ कसं असतं ना हे सगळं बघावं लागतं. तेव्हा राया लगेच म्हणतो, अरे बापरे, एक साडी घेण्यासाठी एवढं सगळं बघावं लागतं, अवघड आहे. तेव्हा मंजिरी बोलते, असं काय करताय तुम्ही, तुमचं दुकान आहे ना हे, तुम्हाला माहिती नाही आहे का एका साडीमध्ये काय काय असतं ते? तेव्हा आता लगेच राया बोलतो, हो हो हो, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, दाखवा दाखवा, त्या वरतील्या दाखवा बरं. तर आता रायाचं लक्ष मात्र इकडे बाहेरच असतं, गाडी आली की नाही. तर इकडे डिफिकलही आणि त्याचे मित्रही सावधच असतात गाडीची वाट बघून. तर मंजिरी बोलते, सारखं सारखं काय बाहेर बघताय तुम्ही, हे इकडे साड्या दाखवा पटापट, किती वेळ लावताय? तेव्हा लगेच राया बोलतो, सगळ्या साड्या घ्या, ह्या घ्या, तुम्हाला जी हवी ना ती घ्या. असे म्हणून आता वरतील्या सगळ्या साड्या काढतो आणि मंजिरीसमोर गंजच लावतो. तेव्हा मंजिरी बोलते, असं काय करताय अहो, थांबा ना, मला बघू तर द्या, हे काठ कसे वाटताय, छान वाटताय ना, माझ्या रोजू दीदीला छान दिसेल हा. तेव्हा राया म्हणतो, हो हो, जी आवडेल ना ती घ्या, पण एवढा पसारा नका करू, मी इकडे एकटाच एवढं सगळं आवरायला. तेव्हा मंजिरी बोलते, असं काय करताय, मी डिझाईन बघते, काठ बघते, थांबा जरा, मला बघू द्या. आता लगेच मंजिरी रायाला बोलते, एक काम करा, तुम्ही ना ही साडी अंगावरती लावून दाखवा बरं, कशी दिसते. तेव्हा राया म्हणतो, काय, कुणाच्या अंगावरती? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, कुणाच्या अंगावरती म्हणजे, दुकान तुमचं आहे ना बाबाजी, मग असं काय करताय? तेव्हा लगेच राया मनाशीच हळूच बोलतो, ही मिस फायर काय कटकट करते, का माझ्या मागे लागली, इथे माझ्या कामाचा अडथळा होतोय. आता मात्र मंजिरीने लगेच रायाचा हा आवाज ऐकलेला असतो. तेव्हा मंजिरी बोलते, राया तू? आता मात्र राया घाबरतो आणि म्हणतो, हिने मला ओळखली की काय? तो लगेच आवाज बदलतो आणि म्हणते, नाही, काय झालं, कोण राया? मेन्यू पापाजी. तर आता लगेच मंजिरी बोलते, पण तुमचा आवाज तर मला रायासारखा वाटला, कुठेतरी ऐकल्यासारखा.
बोला बरं पुन्हा. तर आता लगेच राया पुन्हा आता वेगळा आवाज काढू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, आधीचा वेगळाच होता ना, जाऊ दे, धड हिंदीही बोलत नाही, पंजाबीही बोलत नाही आणि मराठी तर येतच नाही, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, साडी खरेदी करायची ना. दाखवा बरं पापाजी, अंगावरती साडी नेसून दाखवा बरं. तेव्हा राया म्हणतो मी, तेव्हा मी लगेच मंजिरी बोलते हो चला बरं पटकन. आता लगेच मंजिरी रायाला एका बाजूने एक साडी आणि दुसऱ्या बाजूने दुसऱ्या खांद्यावरती दुसरी साडी आता ती अंगावरती घालून दाखवायला लावते. तेव्हा राया म्हणतो कशी दिसते, आवडली ना, घ्या पटकन घ्या. तेव्हा लगेच मंजिरी बोलते नाही नाही हा, थांबा बाहेर जाऊन बघू द्या बरं, मला उन्हामध्ये बघायचं आहे रंग कसा दिसतो ते. तर आता लगेच राया बोलतो काय बाहेर, बाहेर कशाला, नको नको नको. तेव्हा लगेच मंजिरी बोलते अहो मला पैसे द्यायचे त्या साडीचे, चला बाहेर. तर आता बाहेर येताच उन्हामध्ये छान रंग दिसू लागतात. तेव्हा मंजिरी लगेच बोलते आता कसं ओळखलं मी, ओळखलं बरं का. रायाला वाटतं आता मंजिरीने त्यालाच ओळखलं. तेव्हा राया घाबरतो आणि म्हणतो काय कसं ओळखलं. तेव्हा लगेच मंजिरी बोलते अहो धूप छावमध्ये हे बघा या साडीचा धूप छाव कलर आहे, हीच मला माझ्या रुजुतीला घ्यायची. तेव्हा लगेच राया म्हणतो चला चला मग झाली ना तुमची फिक्स साडी, घेऊन टाका चला बरं. आता राया त्या साडीची घडी घालू लागतो. तेव्हा मंजिरी बोलते कितीला दिली ही. तेव्हा राया म्हणतो दोन हजार रुपये देऊन टाका आणि पटकन आवरा बरं. तेव्हा लगेच मंजिरी बोलते काय दोन हजार रुपये, इतना महंगा, नाही नाही बापाजी एवढं महंगा मी नाही घेऊ शकत, जरा काहीतरी कमी करा ना बापाजी. तेव्हा लगेच राया म्हणतो हो का, कमी करू का, मग चला पाचशे द्या आणि पुन्हा परत येऊ नका, जा बरं पटकन. तेव्हा लगेच मंजिरी बोलते तुम्ही माझी चेष्टा करताय पापाजी, असं एवढं दोन हजारवरून पाचशे कोणी कमी करतं का, एवढं कमी, नाही नाही नको नको. मग राया बोलतो मग असं करा अडीच हजार द्या. तेव्हा मंजिरी म्हणते काय अडीच हजार, नाही नाही नको, मग नका ना चेष्टा करू, मला काय वेडं समजले का तुम्ही. तेव्हा राया म्हणतो नाही नाही वेडं नाही, तुम्हाला खूपच हुशार समजले हा मी. तेव्हा मंजिरी बोलते प्लीज पापाजी असं नका करू, खरं सांगा ना. तेव्हा राया म्हणतो मग ठीक आहे तुम्हीच किंमत सांगा, तशा पद्धतीने मी पैसे घेतो. तेव्हा मंजिरी म्हणते ठीक आहे तुमचंही राहू द्या आणि माझंही राहू द्या, मी हजार रुपये देईन. तेव्हा राया म्हणतो ठीक आहे आणि जा पटकन तुमची साडी घेऊन. मग आता मंजिरी लगेच आता रायाला हजार रुपये देते आणि साडी घेणार. तेच आता इकडे ते बिझनेसमॅनच्या बायकोची गाडी आलेली असते. तर गाडी येताच आता दीपिका लगेच त्या गाडीला धडकतो. आता इथे ॲक्सिडेंट झालेला असतो. तर आता लगेच सर्वजण आरडाओरडा करू लागतात. तेव्हा मंजिरी बोलते अरे बापरे ॲक्सिडेंट झाला इथे. तेव्हा राया खूपच खुश होतो आणि म्हणते वा ॲक्सिडेंट झाला शाबास. तर आता लगेच मंजिरी म्हणते काय बोलताय तुम्ही, अहो ॲक्सिडेंट झालाय. आता मंजिरी धावतच इकडे येते. तरी ते डिफिकल्ट नाटक करत असतो.
अरे अरे वाचवा, खूप रक्त निघतंय. तर त्याचा मित्रही आता आजूबाजूचा आरडाओरडा करून लोकांना जमा करतो. तर मात्र आता मंजिरी येते, तर लगेच ती बिझनेसमॅनची बायको हात जोडत असते आणि म्हणत असते, आजोबा मला माफ करा, मी काहीच केलं नाही, तुम्ही कसे चुकून मध्ये आला मला कळलंच नाही. तेव्हा मंजिरी बोलते, चला चला पटकन यांच्यासाठी कोणीतरी पाणी आणा, किती लागलंय दाखवा आजोबा दाखवा. तेव्हा डिफिकल म्हणतो, नाही नको नको नको, बघू नका, खूप रक्त येतंय, खूप रक्त येतंय, चला पटकन हॉस्पिटलला. तेव्हा मंजिरी बोलते, कोणीतरी गाडी बोलवा ना, यांना हॉस्पिटलला न्यावं लागेल. इकडे राया म्हणत असतो, ही ओढणीवाली डिफिकल वर का गेली, ही सगळा प्लॅनचा पचका तर करणार नाही ना. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणत असते, चला पटकन गाडी बोलवा ना. तेव्हा डिफिकल बोलतो, नाही नाही याच गाडीने जाऊ, यांच्याच गाडीने. तेव्हा आता लगेच बिझनेसमॅनची बायको तर खूपच घाबरलेली असते. ती आपल्या नवऱ्याला फोन करून सांगते, माझ्या हातून ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही पटकन या. तेव्हा मंजिरी बोलते, तुम्ही नका काळजी करू मॅम, तुम्ही मला ना तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला सगळं काही फोनवर कळवेन, मी या आजोबांना घेऊन जाते हॉस्पिटलला. तेव्हा आता लगेच ते बिझनेसमॅनची बायको मंजिरीला हात जोडते आणि म्हणते, खरंच देवासारखी धावून आली गं पोरी तू वेळेवर. तर आता डिफिकल बोलतो, तुम्ही कशाला येताय, यांच्या गाडीने जातो आम्ही, यांनी धडकवलंय ना आम्हाला, यांच्याच गाडीने जाऊया. तेव्हा मंजिरी बोलते, नाही नाही नको, त्यांना गाडी नाही येत हा, पुन्हा जर कुणाला धडकवलं रस्त्यात तर नको नको नको. तेव्हा लगेच आता डिफिकलचा मित्र समोरच असतो, तो बोलतो, मला येते ना गाडी, मी चालवतो मी चालवतो. तेव्हा मंजिरी बोलते, नाही या रिक्षेने जायचे. मंजिरी आता लगेच रिक्षा थांबवते आणि डिफकलला रिक्षात बसवते आणि आता हॉस्पिटलला घेऊन चाललेली असते. इथे मात्र त्यांचा प्लॅनचा सगळा चक्का चूर झालेला असतो. तर इकडे आता घरी कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली असते. रुजिदा मस्त हिरव्या रंगाची साडी घालून डोहाळ्यासाठी तयार झालेली असते. तेव्हा आता लगेच तिची आई येते आणि म्हणते, वा काय छान दिसते हा तू. तेव्हा लगेच रुजिदा विचारते, पण मंजू कुठे? आता मात्र सुशिकलाला खूपच राग येतो. तेव्हा ती बोलते, हे बघ आजचा दिवस तुझा आहे आणि आज तू उत्सव मूर्ती आहे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणते, मी फक्त विचारले मंजू कुठे. तेव्हा आता लगेच तिची आई बोलते, तिला जेव्हा यायचं आहे ना तेव्हा येईल ती, तू नको काळजी करू. तर इकडे आता मंजिरी आजोबांना म्हणजे डिफिकलला घेऊन हॉस्पिटलला निघालेली असते. पण रस्त्यात कोणीतरी लोकांचे भांडण चालू असतं, त्यामुळे खूप गर्दी जमलेली असते, रस्ता बंद झालेला असतो. तेव्हा मंजिरी बोलते, आजोबा थांबा मी बघून येते हा, मी रस्ता करते, थांबा काळजी करू नका. आता मंजिरी त्या लोकांचे भांडं थांबवत असते. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल आणि त्याचा मित्र पळून जातात रिक्षेतून उतरून. आता मात्र मंजिरी पुन्हा रिक्षेत येऊन बघते तर ते पळालेले असते. तेव्हा रिक्षेवाल्याला ती विचारते, ते आजोबा होते ना, कुठे गेले? तेव्हा तो रिक्षेवाला बोलतो, अहो ताई आजकालच्या जगात चांगले लोक नाही आहेत, हे बघा त्यांनी फसवलंय, हे सगळं नाटक होतं त्यांचं. तेव्हा मंजिरी म्हणते, काय, या लोकांना ना, असल्या लोकांना मी सोडणार नाही.
तर इकडे आता शशिकलाच्या घरी खूप सारे पाहुणे मंडळी यायला सुरुवात झालेली असते. आता मात्र तिच्या मैत्रिणी आलेल्या असतात. तेव्हा लगेच हे सगळं सजावट बघून तिच्या मैत्रिणी बोलतात, खरंच सुशिकला खूप छान तयारी केली या, खूप छान. तेव्हा सुशिकलामध्ये मग आज बघायला मिळेल या सुशिकलाच्या घरात काय काय असतं झगमगते. तेव्हा आता लगेच रुजिदा सुंदर साडी घालून तयार होऊन बाहेर आलेली असते. आता सर्वजण तिच्याकडेच बघू लागतात. तेव्हा सुशिकला म्हणते, बरं वाटतंय ना रुजिदा तुला, बैस इथे बैस. तिला आता तिथे चोपाळ्यावरती बसवलं जातं. तर लगेच रुजिदा आता ईशाला विचारते, मंजू कुठे? तेव्हा ईशा बोलते, तुला काय करायचंय, येईल तेवढ्यात. आता रुजिदाला मात्र जीजी, नाना, निखिल कोणीच दिसत नाही. आता मात्र ती आपल्या आईला विचारू लागते. तर इकडे आता मंजिरी बाहेर रुजिदासाठी साडी घेऊन आलेली असते. तेव्हा आता ती आतमध्ये जाणार तेच तिची काकू बाहेर येते आणि म्हणते, ए इकडच्या दरवाजाने आतमध्ये जायचं नाही हा, तुला आमंत्रण दिलेलं नाही आहे, इकडून जातो पाठीमागनं. तेव्हा मंजिरी बोलते, असं काय करते काकू, घरच्यांना कोणी आमंत्रण देतं का, जाऊ दे ना, हे बघ रुजू दिदीसाठी मी गिफ्ट आणलं आहे. तेव्हा लगेच तिची काकू बोलते, हे बघ माझ्या रुजिदाच्या बाळाच्या अंगावरती तुझी सावलीही नको आहे मला, चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, काकू असं नको ना करू. पण मात्र तिची काकू काही ऐकत नाही. तिच्या हातातील गिफ्ट ती जोरात खाली फेकून देते. तेवढ्यात जीजी येते. आता जीजी लगेच ती साडी हातात घेते आणि मंजिरीला आतमध्ये जायला सांगते. तेव्हा मंजिरी बोलते, आई ऐक ना गं, जीजी ऐक ना माझं. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीला आतमध्ये पाठवते आणि आता ती सुशिकलाला म्हणते, माझ्या मुलीचा अपमान करतेस ना तू, एक दिवस असा येईल की तिचाही दिवस असेल आणि बघ माझ्या मुलीसाठी मी असा नवरा शोधून आणेल ना की तू बघतच राहशील, अख्खं पंढरपूर त्याच्याकडे बघत राहील. तेव्हा सुशिकला म्हणते, हो का, मी पण वाट बघेन, आण शोधून तुझ्या मुलीसाठी असा एखादा हिरा, मी पण बघेल कोण आहे तो. आता मात्र जीजी रागातच आतमध्ये निघून जाते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रायाचा सगळा प्लॅन फसलेला असतो. आता मात्र राया खूपच भडकतो आणि म्हणतो, मिस फायर तू काय ते सारखी सारखी माझ्यामध्ये, आता मी तुला सोडणार नाही. एकदा का या बिझनेसमॅनचा निकाल लावला मग तुझा निकाल, मी तुला सोडणार नाही आता मिस फायर. तर इकडे रुजिदाचा आता डोहाळेचा ओवाळणीचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. तेव्हा रुजिदा आता आपल्या आईला लगेच म्हणते, मला जर तुला डोहाळेला काही द्यायचं असेल ना तर माझी एक इच्छा आहे. तेव्हा सुशिकला आता सर्वांसमोर बोलते, चल मग मी तुझी इच्छा लगेच पूर्ण करते, काय इच्छा आहे तुझी? तेव्हा रुजिदा बोलते, माझ्या बाळाला असं वाटते त्याची पहिली ओवाळणी त्याच्या मंजू मावशीने करावी, ही इच्छा आहे त्याची. आता मात्र इकडे मंजुश्री म्हणत असते, जीजी जाऊ दे ना, रुजिदाने सगळ्यांसमोर सांगितले माझ्याकडून ओवाळायचे तिला. तेव्हा जीजी बोलते, बिना आमंत्रणाचं मी तुला जाऊ देणार नाही, जेव्हा तुला आमंत्रण येईल ना तुझी काकू घेऊन तेव्हाच मी तुला जाऊ देईल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.